आमच्या मालकीची नाही कुणाच्या संस्थेची. कैवल्यधाम आमचा ताबा, आमची मालकी, आमचा ताबा, आमची मालकी.
कैवल्यधाम संस्था लोणावळा यांनी या ठिकाणी या जागेची मोजणी काढलेली आहे, परंतु ज्या जागेची मोजणी काढलेली आहे ती जागा पूर्ण रांजणखार ग्रामस्थाच्या मंडळाच्या ताब्यात शंभर वर्षापासून वहिवाटीखाली आहे. या जागेमध्ये आजपर्यंत बरेचसे आमच्या गावातले वीस ते पंचवीस लोकांना या ठिकाणी आम्ही जागा राहायला जाणार जागा नव्हती, अशा लोकांना जागा दिली आणि ती घरं बांधून या ठिकाणी राहत आहेत. परंतु त्यांचा संसार उद्ध्वस्त करण्याचं काम ही कैवल्यधाम संस्था करीत आहे. वास्तविक पाहता साधू संतांच्या भू लोकांकडे साधू संतांकडे जमिनी किती असाव्या याची दखल शासनाने घ्यावी. आजपर्यंत या कैवल्यधामाने कैवल्यधाम संस्थेने या ठिकाणी जो काय या ठिकाणी व्यवहार केलेला आहे बिवलकरांच्या बरोबर तो अतिशय अतिशय खोटा आहे. एकोणीसशे एकोणतीस ते एक्केचाळीसपर्यंत रांजणखार ग्रामस्थ मंडळाच्या वतीने पंच अशी सातबाऱ्याला नोंद नोंद असताना सुद्धा या ठिकाणी कैवल्यधाम कैवल्यानंद स्वामी व बिवलकर यांनी हे दोन्ही राहणारे पुण्याचे पुण्याला बसून त्यांनी परस्पर त्या ठिकाणी सगळं पेपर बनवले गेले. या ठिकाणी रांजणखार ग्रामस्थांना कुठेही कुणाला विश्वासात घेतलं नाही. व वस्तुस्थिती आता एकोणीसशे चाळीसचा ते एकोणतीसचा काल असा आहे की त्यावेळेला आमचे नागरिक अतिशय अशिक्षित होते आणि अशिक्षित असल्यामुळं त्या संधीचा फायदा घेऊन या साधू संतांनी, हे बंधू लोक आहेत मी म्हणून या लोकांनी ही जागा बळकावलेली आहे. माझी शासनाला विनंती आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारे स्थानिक आमदार खासदार, आता हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्यांनी हा मुद्दा रांजणखार ग्रामस्थांचा विध अधिवेशनांमध्ये उठवावा.
जमीन आहे ती शंभर वर्षांपासून आमच्या ग्रामस्थ मंडळ रांजणखारकडे आहे, परंतु त्याचा ताबा पण आमच्याकडेच आहे. परंतु कैवल्यधाम संस्थेकडून हा ताबा बळकवण्यात येत आहे, त्याचा आम्ही इथे जाहीर निषेध करतोय. पाण्यासारखं तुम्ही आमच्यापासून वाचून घेता घेत आहात, तर ते पाणी पण तुम्ही आमच्यापासून बंद करत आहात. इथे वीस पंचवीस लोकांची जी घरं आहेत ती तुम्ही तोडून त्यांना बाहेर उघड्यावर आणत आहात, हे करणं योग्य आहे का? त्यामुळे यासाठी आम्ही कैवल कैवल्यधाम या संस्थेचा इथे जाहीर निषेध करत आहोत. अख्खा महिला वर्ग, ग्रामस्थ मंडळ रांजणखार यांच्यातर्फे हा पूर्ण निषेध आहे आणि आम्ही एक इंचही जागा या संस्थेला देणार नाही. कैवल्यधाम चले जाओ, कैवल्यधाम.
जागेत पंचवीस ते तीस घरं आहेत. ती सर्व घरं तोडून ही कैवल्यधाम याची मोजणी करून त्यांच्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे गावकरी सर्व जमलेले आहेत आणि ह्या जाग जागेत गावकरी गाव गावाचं पाण्याची व्यवस्था पण ह्या जागेत आहे. ते पाणीसुद्धा गावाला मिळून देत नाही. त्यामुळे आमचा हा लढा चालू आहे. आणि कु कुठल्याही पंचांना नोटीस न आले, चार पंच आहेत त्याच्यात एकाच पंचांना नोटीस आलेली आहे आणि इथे असणाऱ्या पंचवीस ते तीस लोकांनाही नोटीस दिलेली नाही. डायरेक्ट त्यांनी मोजणी आणलेली, कोणालाही ह्याचं हे सांगितलेलं नाही आहे, कोणाला ह्याची जाणीव करून दिली नाही, त्यांनी डायरेक्ट मोजणी आणली. त्यामुळे आम्ही सर्व लो गावकरी ह्याचा निषेध करत आहोत.
कैवल्यधाम ही संस्था खरं तर या संस्थेच्या जगामध्ये नाव आहे, चांगल्या पद्धतीने योगा अभ्यास करणारी ही संस्था, परंतु गेल्या एकोणतीस सालापासून ग्रामस्थ मंडळ रांजणखारच्या जी जमीन आहे त्या जमिनीचा जमिनीचा हक्क कायम करण्यासाठी ही संस्था चुकीच्या मार्गाने या ठिकाणी अवलंबन करत आहे. आणि ती ज्यांचे जे कैवल्यधामचे जे यो योगी आहेत त्या योगींचं असं म्हणणं आहे की ही जमीन संपूर्ण ग्रामस्थ मंडळाला द्यावी, परंतु त्याचे जे ट्रस्टी आहेत तिवारी आणि शर्मा हे दोघे चुकीच्या मार्गाने या ठिकाणी अवलंबन करून या ठिकाणी आमच्या ग्रामस्थ मंडळाची जागा जी आमच्या ताब्यात आहे ती ताब्यात असली जागा ही हडप करण्याचा मार्ग यांनी केलेला आहे. आणि तो करत असताना ह्यामध्ये यांचा केवळ पैशाच्या लोभापायी हा सगळा हटाटोप करत आहेत आणि आम्हाला ग्रामस्थ मंडळाला या ठिकाणी जाणीवपूर्वक त्रास देऊन ह्या ही जागा बळकवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून ग्रामस्थ मंडळ रांजणखार आणि महिला मंडळ या ठिकाणी या सर्व गोष्टीचा निषेध करत आहे.